नमस्कार, मी Vilas Avhad, आपण पाहताय AV9 Express. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल लागला. NDA 293 आणि इंडी आघाडी 234वर येऊन थांबली. पण एक वातावरण तयार करण्यात आलं 4 तारखेला की भारतीय जनता पार्टी निवडणूक हारली, नरेंद्र मोदी निवडणूक हारलेत, नरेंद्र मोदींना देशातील नागरिकांनी नाकारले. खरं तर दिवसभर सुद्धा लोक असे गोंधळात पडलेले होते की 272चा आकडा बहुमतासाठी लागतो. खरं तर लोकशाहीमध्ये काही बदल झालाय का? लोकशाहीचा गळा कोणी घोटलाय का? संविधान कोणी रातोरात बदललंय का की 272चा आकडा बहुमतासाठी लागतो आणि या NDA आघाडीला 293चा आकडा मिळालाय आणि हे इंडी आघाडीवाले, काँग्रेसवाले असं म्हणतात की नरेंद्र मोदी हारलेत. मग आता 293 असून नरेंद्र मोदी जर हारले असतील तर मग हा बहुमताचा आकडा वाढतो का? म्हणजे याला काय बोलायचं? सुरुवातीपासून NDA मध्ये असलेले घटक पक्ष आणि यांना मिळालेलं 293चं बहुमत स्पष्ट आहे. हा ठीक आहे, नरेंद्र मोदींना किंवा भारतीय जनता पार्टीला जे 2014 मध्ये 2019 मध्ये जे स्पष्ट बहुमत मिळालं होतं त्या पद्धतीनं एका पक्षाला 272चा आकडा गाठता आला नाही, इतकंच. बाकी या सगळ्या पक्षांनी एकत्रित येऊन प्रचार केलाय. राज्या राज्यांमध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान होतील या सगळ्या गोष्टींवर किंवा त्यांच्या नेतृत्वात प्रचार झालाय. आणि मग बिहारमध्ये असेल किंवा आंध्रामध्ये असेल, नितीश कुमारांनी त्यांच्या प्रचारात सांगितले की नरेंद्र मोदी पंतप्रधान होतील. आंध्रामध्ये चंद्राबाबू नायडू सांगत होते की नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील. आणि मग हे लोक तुमच्याकडं काय येतील रे बाबा?
नरेंद्र मोदींचा फोटो लावून त्यांनी त्यांच्या राज्यामध्ये प्रचार केला, प्रसार केला. आणि मग तुमच्याकडे येण्याचं कारण काय? तुमच्याकडे यायचं होतं तर ते निवडणुकीच्या अगोदर का आले नाही? चंद्राबाबू तुमच्याकडे का आले नाही? नितीश कुमार तुमच्या बरोबर होते, तुम्हाला सोडून नरेंद्र मोदींबरोबर का आले? या सगळ्या गोष्टी आणि 99चा आकडा ज्या पक्षाने पार केला नाही 10 वर्षात, मग अगदी 44, 2014मध्ये 44, 2019मध्ये 53 आणि 2024मध्ये 99, या 3 लोकसभा निवडणुकीच्या काँग्रेसचे जे काही खासदार आहेत, 3 टर्म 3 लोकसभेचे, या सगळ्यांची बेरीज 193 होते. आणि नरेंद्र मोदींना किंवा भारतीय जनता पार्टीला 240-42 जागा मिळाल्या आहेत. तुम्हाला 15 वर्षात ते करता आलं नाही, नरेंद्र मोदींनी ते एका टर्ममध्ये केलंय. तरी इतका घमंड, इतका द्वेष पसरवण्याचं काम विरोधी पक्ष विशेषतः काँग्रेस करते, ही अगदी हद्द झाली त्यांची. पण भारतीय जनता पार्टी आणि NDA मधील असलेले हे जे घटक दल आहे हे अतिशय विश्वासू आहे. आणि वारंवार जेव्हा चंद्राबाबू झालं किंवा नितीश कुमार झालं, यांचा वापर जो काही अशा पद्धतीने होतोय की हे कधी भारतीय जनता पार्टीला सोडतील, ही अक्षरशः त्यांना अपमानित केल्यासारखे, त्यांना शिव्या दिल्यासारखे. जर त्यांनी असं कुठेही वक्तव्य केलं नाही की आम्ही भारतीय जनता पार्टीला, नरेंद्र मोदींना सोडणार आहे, कशासाठी? आता तुम्ही संसदीय दलाची जी काही बैठक बघितली असेल किंवा कार्यक्रम बघितला असेल NDAचा, वरिष्ठ नेते राजनाथ सिंगांनी नरेंद्र मोदींच्या नावचा प्रस्ताव ठेवला की तिसऱ्यांदा नरेंद्र मोदींना देशाचे पंतप्रधान करण्यासाठी सर्वांनी समर्थन द्यावं.
मग चंद्राबाबू नायडू असतील, सुरुवातीला अगदी नितीश कुमार असतील किंवा अमित शाह असतील, नितीन गडकरी असतील, सगळ्याच लोकांनी समर्थन दिलं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असतील, अजित पवार आहेत, अनुप्रिया पटेल आहे, पवन सिंग आहे, या सगळ्या नेत्यांनी नरेंद्र मोदींना समर्थन दिले. शिवाय समर्थन देताना स्पष्टपणे सांगितले की मोदीजी, आम्ही तुमच्या बरोबर तन मन धनाने बरोबर आहे, तुम्ही कुठलाही निर्णय घ्या, देशाच्या विकासासाठी तुम्हाला फ्री हँड आहे, देश कसा चालवायचा हा तुम्ही ठरवायचा, आम्ही तुमच्या बरोबर आहे. नितीश कुमारांनी तर स्पष्ट सांगितलं की जितक्या लवकर तुम्ही शपथ घ्याल तितकं चांगलं, तुमचं काम आजच चालू व्हायला पाहिजे. देश आता याच्यापेक्षा जास्त इंतजार करू शकत नाही. देशाला ज्या ज्या पद्धतीनं तुम्ही 10 वर्ष चालवले, देशाला तुमच्याकडून खूप अपेक्षा आहे आणि कधीतरीच नरेंद्र मोदींसारखं इतकं चांगलं देशाच्या विकासासाठी असलेलं जे नेतृत्व आहे, राष्ट्राच्या सुरक्षेसाठी असलेलं जे नेतृत्व आहे, असं नेतृत्व वारंवार जन्माला येत नाही. खरं तर देशातल्या जनतेने अशा नेतृत्वाला जपलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी आणि नायडूंनी तर अतिशय मोठ्या शब्दात सांगितलं की नरेंद्र मोदींसारखा माणूस या देशाला लाभलेली एक देणगी आहे. आज देश विदेशामध्ये नाव करण्याचं काम, देशाचं नाव मोठं करण्याचं काम, 140 कोटी जनतेचं प्रतिनिधित्व करणारे नरेंद्र मोदी ज्या त्या विदेशात जातील, परदेशात जातील, तिथं 140 कोटी जनतेचा मान वाढतो, मान उंचावते. भारताच्या पासपोर्टला अनन्यसाधारण महत्व आलंय आता.
परदेशामध्ये भारताच्या पासपोर्टला काय महत्त्व आहे हे जेव्हा आपल्याकडं आपली मुलं जेव्हा परदेशातून काही दिवसासाठी भारतात येतात तेव्हा ते सांगतात की आम्हाला परदेशामध्ये फक्त नरेंद्र मोदींमुळं एक मान आहे, सन्मान आहे, देशाची मान उंचावली, आपला पासपोर्टला जे महत्त्व आहे ते आता कुठल्याही देशाच्या पासपोर्टला नाही आहे, इतकं उंचावलेलं आहे आपलं सगळं. त्याच्यामुळं शपथविधी होईल आता सायंकाळी, खरं तर 6 वाजता राष्ट्रपती भवनामध्ये नरेंद्र मोदींचा भव्य असा तिसऱ्यांदा शपथविधी होणार आहे. या शपथविधीसाठी मग भूतानचे नरेश असतील, बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना असतील, श्रीलंकेचे पंतप्रधान असतील किंवा नेपाळचे पंतप्रधान असतील, मग मलेशिया आहे, या सगळ्या देशातील हायर अथॉरिटी यांना या शपथविधीसाठी सुद्धा आमंत्रित केलेले. देशातील जनतेने 1962 नंतर नरेंद्र मोदींना इतकं मोठं यश दिले. फक्त यश यश कसं नाकारायचं हे काँग्रेस आणि काँग्रेस बरोबर असलेले हे देशविरोधी पक्ष यांना ते करायचंय का यांना जे काही नरेंद्र मोदींना, भारतीय जनता पार्टी आणि एनडीएच्या घटक दलांना जे लोकांनी स्वीकारले तिसऱ्यांदा, हे पराभवाच्या छायेमध्ये ठेवायचं हे षडयंत्र होतं. म्हणजे भारतीय जनता पार्टीचा, नरेंद्र मोदींचा, एनडीएचा जो झालेला विजय तो स्वीकारायचा नाही, यांचा पराभव झाला असंच म्हणायचं आणि मग म्हणायचं हे अटल बिहारी सारखं करतील का, कोलोशन सरकार आहे किंवा गठबंधन सरकार आहे, नरेंद्र मोदींना बहुमताचं सरकार चालवण्याचा अनुभव आहे, गठबंधन सरकार चालवण्याचा अनुभव नाही. मूळतः नरेंद्र मोदी 2014 पासूनच एनडीएचं सरकार चालवतात. 2014 मध्ये सुद्धा एनडीएच्या घटकांना मंत्रिपद होते, 2019 मध्ये पण होते.
त्याच्यामुळं कोणाच्या मनामध्ये काही शंका असेल तर काढून टाका. नरेंद्र मोदींसारखं गठबंधन सरकार चालू शकत नाही दुसरं कोणी. अर्थात अटल बिहारींनी सुद्धा 36-33 दलांचं 5 वर्ष सरकार चालवलं आणि नरेंद्र मोदींनी 10 वर्ष चालवलेले. हे तिसऱ्यांदा ते गठबंधन NDAचं सरकार चालवणार आहे. त्याच्यामुळं देश किंवा सरकार बनवण्यासाठी बहुमत लागतं आणि देश चालवण्यासाठी सर्वमत लागतं, हे नरेंद्र मोदींनी कालच सांगितलंय आपल्या भाषणात. आणि सर्व मत हे नरेंद्र मोदींच्या बाजूने देशातील नागरिकांनी नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा आशीर्वाद दिलाय आणि या NDAच्या घटकांनी सुद्धा नरेंद्र मोदींना पूर्ण फ्री हँड दिलाय. त्यांना सांगितले की जे काही तुमचे कामं प्रलंबित असतील, तुम्हाला ज्या गतीने देशाची प्रगती करायची आहे, पुढे न्यायचे, त्याच्यामध्ये 100% साथ आमची सगळ्या पक्षांची नरेंद्र मोदींना असेल. तुम्ही कोणताही निर्णय घ्या, देशाच्या विकासासाठी निर्णय असणार आहे आणि नरेंद्र मोदींना संपूर्ण घटक दलाची साथ राहणार आहे, अशा पद्धतीचं प्रतिपादन सगळ्या पक्षांनी केलेलं आहे. त्यामुळं देशाच्या जनतेचा सुद्धा मोदींवर विश्वास आहे आणि घटक दलांचा तर आहेच आहे. त्यामुळं हे ऐतिहासिक जीत जी काही मोदींची झाली, NDAची झाली, ही काही लोकांना अक्षरशः आता ती पचनी पडत नाही. काही लोकांना अक्षरशः बुडाला आग लागली. खरं तर 9 तारखेला लोक कधी कधी असं वाटेल की हे दुकानांमध्ये बर्नॉल शिल्लक राहील की नाही, कारण या लोकांच्या पार्श्वभागाला आग लागू शकते. यांना नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होताय कसे, ही गोष्ट सुद्धा पचणार नाही. आणि नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा शपथ घेतील ही काळ्या दगडावरची रेघ आहे, हे फिक्स आहे. आणि देशाचा विकास, देशाचा ग्रोथ, देश महासत्ता होईल, देश पाचव्या अर्थव्यवस्थेवरून तिसऱ्या अर्थव्यवस्थेवर जाईल. जनसामान्याचं जे काही आरोग्य असेल किंवा उत्पन्न असेल, हे नक्कीच तिसऱ्या अर्थव्यवस्थेमध्ये वाढेल, लोकांचं राहणीमान सुधरेल, रोजगार वाढतील, कंपन्या येतील, लोकांना नोकऱ्या मिळतील, शेतीचं त्याच्यामध्ये ग्रोथ वाढेल, लोकांचं उत्पन्न वाढेल, शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढेल, याची खात्री नरेंद्र मोदींनी कालच्या या सगळ्या भाषणामध्ये दिलेली आहे. तेव्हा आता कोणी शंका आणण्याचं कारण नाही की नरेंद्र मोदींना गठबंधन सरकार चालवता येत नाही. नरेंद्र मोदींनी 10 वर्षापासून गठबंधन सरकारच चालवले, ही गोष्ट लक्षात घ्या. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.